तर नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी पुत्र नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि तुम्हाला तर माहिती, मी रोजचे भाजीपाल्याचे अपडेट भाव सांगण्याचा प्रयत्न करत असतो व त्याच्यासोबतच आपण भाजीपाला खरेदी करून विकत असतो व विकल्यानंतर आपल्याला किती प्रॉफिट होते असे मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकत असतो. पण माझे व्हिडिओ बघून खूप जणांना प्रेरणादायक व्हिडिओ भेटली, चांगली गोष्ट आहे. पण खूप भावाचे मला कमेंट आला, भाऊ मलाही भाजीपाला व्यवसाय सुरू करायचा आहे, पण कसा व्यवसाय सुरू करा व काय काय लागतं भाजीपाला व्यवसाय सुरू करण्यासाठी, या त्याच्यामुळे सविस्तर माहिती सांगा, असे खूप जणांचा कमेंट होता. तर मी त्याच्यावरती आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो. आपल्या भाजीपाला व्यवसाय सुरू करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं, फक्त मित्रा शेवटपर्यंत व्हिडिओ बघ आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. तर मित्रांनो, भाजीपाला व्यवसाय सुरू करण्या अगोदर आपला जर खरंच तुम्हाला भाजीपाला व्यवसाय सुरू करायचा असेल तरच मनातून जर जिद्द असेल भाजीपाला व्यवसाय सुरू करायचा, असं नाही किंवा भाजीपाल्याचा व्यवसाय सुरू करा, तुम्ही बाकी काही व्यवसाय सुरू करू शकता. डोसा, रगडा, इडली सांबार, तुम्ही त्याच्यानंतर पाणीपुरी, त्यानंतर कचोरीचे काही स्टॉल लावू शकता. व्यवसायामध्ये सध्याला खूप तुम्ही बघू शकता तरुण पिढी जी व्यवसायामध्ये उतरायला सुरुवात केलेली आहे. कारण की का सुरुवात केलेली आहे तर मित्रांनो त्याचं कारण काय झालं, आता खूप तरुण पिढी शिकती सवरती, खूप त्यांच्याकडे डिग्री आहे, पण मित्रांनो काय झालं, त्यांना जसा पहा तसा जॉब लागत नाही. कारण की त्यांची डिग्री हायेस्ट खर्च म्हणजे त्यांची जिद्द चिकाटीने शिकले सवरले, त्यांना जॉब मस्त आशा होती आपल्या 30 ते 35 हजारपर्यंत जॉब लागेल. व तुम्ही बघू शकता ते जॉबला इंटरव्ह्यूला गेले, त्यांना पेमेंट होती 15 ते 12 हजार रुपये किंवा 15 ते 20 हजार रुपये अशी पेमेंट द्यायला लागली, ती त्यांना पुरत नाही. कारण की त्यांना खूप कष्टाने शिकले सवरले आणि नोकऱ्या लागणे खूप अशक्य गोष्ट झालेली सध्याच्या घडीला. त्यामुळे मित्र तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला जर खरंच जिद्द असेल व्यवसाय सुरू करायची तर चला तुम्हाला व्यवसायाविषयी नॉलेज देतो. फक्त मित्रा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मी करतो भाजीपाला व्यवसायाचा, माझा बिझनेस आहे भाजीपाला व्यवसाय. मला अभिमान वाटतो मी भाजीपाला विकतो, गर्वानं सांगतो, मला त्याची कसलीच लाज नाही. तर मित्रा तरुण पिढीला सध्याला काय म्हणजे गोष्ट झालेली आहे लाज, म्हणजे तरुण पिढी सध्याला कुठं आपली कमजोर पडती लाजमध्ये, म्हणजे कोणी काय म्हणन, आपण स्वतःचा विचार न करता दुसऱ्याचा विचार करतो, मला दुसरे काय म्हणन. अरे तू मित्रा तू स्वतः अगोदर विचार कर, मला हे टाकन, लोकांचा विचार न करू, कारण की तुला व्यवसाय सुरू करायचा आहे. त्यामुळे मित्रा तुला जर भाजीपालाचा व्यवसाय खरंच सुरू करायचा असेल आणि पर डे 1,500 ते 2,000 रुपये रोज कमवायचा असेल, म्हणजे महिन्यात तू 45 ते 50 हजार रुपये महिना कमवू शकतो. आणि तुझा सुरुवातीला असेल तर 20 ते 25 30 हजार रुपये तुला कुठंच नाही गेला, पर डे 1000 रुपये तू कमवू शकतो भाजीपाला व्यवसाय म्हणून. चल मग सांगतो तुला, फक्त व्हिडिओ मित्रा शेवटपर्यंत पाहायला विसरू नको. त्या मित्रा सगळ्यात पहिले तुला जर भाजीपाला विकायचा असेल म्हणजे बाजारामध्ये विकतो, त्याच्यासाठी तुला महत्त्व आहे जागा. तू बघू शकतो तुझ्या गावचा बाजार असेल त्या गावामध्ये कुठेतरी कानाकोपऱ्यात तू जागा बघायची, म्हणजे तुला चांगल्या पॉईंटला जागा भेटणार नाही, त्यामुळे अगोदर तुझा धंदा होणार नाही. पण मित्रा पहिला तुला संघर्ष करावा लागेल, जागा कुठेतरी बघावं लागेल, तुझा मित्र असेल किंवा कोणी बाजारामध्ये त्यांच्याकडून सल्ला घेऊन त्यानंतर माल खरेदी करावा लागेल. त्या सगळ्यात पहिले तुला लागेल काटा. तू काटा 500चा घेऊ शकतो किंवा तराजूचा घेऊ शकतो की 3000चा घेऊ, तुझ्यावर डिपेंड आहे. तर मित्रा काटाचा 2000चा घेतला तू, त्यानंतर पाल तुला 1000 रुपयाचं 3000, त्यानंतर आपले टोपले वगैरे असे 3500 रुपये तुला इन्व्हेस्ट करावं लागेल धंद्यामध्ये. तर मित्रा तू करू शकतो, तू जर आयफोन जर 80-70 हजार रुपयाचा घेऊ शकतो तर 3500 रुपये का गुंतवू नाही शकत, हा खूप मोठा विषय आहे. तर मित्रा चल घेऊन टाकतो, घेतले समजा तू. त्यानंतर तुला मित्रा मार्केटमध्ये गेल्याच्यानंतर तू तर माझे व्हिडिओ बघतो, मी भाव सांगतो, त्याच्यावर डिपेंड. जर तू मार्केटमध्ये गेल्याच्यानंतर तुला खरेदी करणं ही खूप गरजेचे असते, म्हणजे व्यवस्थित खरेदी करणं. जर मार्केटमध्ये टमाट्याची आवक जास्त झाली तर समजून घे टमाट्याचे भाव पडणार, किंवा एखाद्याच्या मार्केटमध्ये जास्त आवक वाढली त्याचे भाव पडणार. व्यवस्थित खरेदी करायची. त्यानंतर खरेदी करत असताना तू जर म्हणजे 10 ते 11 आयटम लावले, आयटममध्ये म्हणजे आयटम म्हणजे ते आयटम नको समजू, आपले भाजीपाल्याचे आयटम जर म्हणजे 10 ते 11 आयटम लावले तर एका आयटममध्ये तुला 100 रुपये उरण. 100 रुपये म्हणजे तो 1000 ते 1100 रुपये आरामाने कमवू शकतो. तुला सांगतो उदाहरण, तुझ्या लक्षात नाही येणार, लक्ष दे माझ्याकडे. तू जर कांद्याची गोणी घेतली, आता तू बघ सध्याला कांदे आताचे भाव आहे 40 रुपये किलो, म्हणजे ठोकमध्ये 40 रुपये भेटतात. चिल्लरमध्ये काय विकतात 50 ते 60 रुपये. म्हणजे तू जर 50 किलोचा कट्टा घेतला एका दिवसामध्ये सेल केला, त्याच्यामागे डायरेक्ट तू 500 रुपये निघते. ऐकायला तुला आश्चर्य वाटणार, कारण की मी कमवतो आणि विकतो म्हणून तुला सांगतो. त्यानंतर तू आलू बघू शकतो मार्केटमध्ये 25 रुपये ते 27 रुपये किलो भेटते. तू जर मार्केटमध्ये खरेदी करायला गेलं 40 ते 50 रुपये तुला भेटते. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे, तू किलो मागं 10 रुपये निघू शकते. तू जर नवीन असेल तू 5 रुपयांनी कमी विक, तुझ्याकडे गिऱ्हाईक येईन, कस्टमर तयार कर अगोदर, 5 न विक, स्वस्त विक. तुला जर 1000, 500, 600 रुपये निघले पहिल्या दिवशी खुश हो. एक महिना सर्वेच दे लोकांना, सगळीकडे गिऱ्हाईक अट्रॅक्शन करणं खूप गरजेचं असतं. नंतर तू नाही का 10 ते 20 रुपये कमव किलो मागं, तुला गिऱ्हाईक काय म्हणणार नाही, कारण की तू ब्रँड सगळेजण तुझ्याकडे अट्रॅक्शन होईल. धंद्याची खूप मोठी गोष्ट असते. त्यामुळे मित्रा धंद्यासाठी तुला फक्त जी गोष्ट सांगितली मी 3500 गुंतवावं लागेल आणि मालाला काही नाही, तुला 4 ते 5 हजार रुपये, 3 ते 4 हजार रुपये दर मालाला लागू शकते. ही झाली बाजारामध्ये पद्धत विकायची. पण मित्रा तुला जर गाडीवरती भाजीपाला विकायचा तर त्याच्यासाठी तुला 4 कॅरेट लागेल, म्हणजे 250 रुपयाला कॅरेट भेटते, 1000 रुपये कॅरेटमध्ये गेले तुझे. त्यानंतर साठा बनवावं लागेल गाडीचं. गाडीचं साठा बनवण्यासाठी 1500 रुपये खर्च होतो आपला, म्हणजे तुझे 2500 रुपये हे गुटले, काटा तुझ्या ऑलरेडी असं तुझ्याकडे. तू बाईकवरती भाजीपाला विकू शकतो. मार्केटला सकाळी जायचं, खरेदी करायची, थोडा माल 2-3 2500 रुपयाचा. त्यानंतर सकाळी फेरफटका मारायचा गावामध्ये, खेडेगावामध्ये तू बघू शकतो तुझं जशा पद्धतीने विकते सिटीनं असो किंवा गावामध्ये तू विकू शकतो. त्यानंतर तुला पण 500 ते 1000 रुपये गावामध्ये विकू शकते. नंतर सकाळी एक चक्कर, संध्याकाळी एक चक्कर, अशा प्रकारचा व्यवसाय सुरू करू शकतो. पण मित्रा फक्त कोणाचं ऐकू नको, लाज वगैरे मनात बाळू नको, कोणी काय म्हणून कोणाला विचारू नको, कारण की खूप जण असतात चांगले सांगत नाही, वाईट सांगणारे खूप जण असतात. तू फॉर एक्झाम्पल तुला जर एखाद्या कुठं गाडी वगैरे घ्यायची तर काय म्हणन, चांगली गोष्ट आहे, गाडी घेतली, शोरूम गाडी आहे, ती 30, 20, 15 लाखाची गाडी घेतली आणि ती भाड्यानं चालवणार. भाड्यानं चालवून तुला जर 1000 ते 1200 रुपये जर एका ट्रीप मागं निघायला लागले आणि तू जर इकडे 3500 रुपये गुंतून किंवा 4000 रुपये गुंतून तुला 700 ते 800, 1000 रुपये निघत असेल तर हे बेटर आहे का ते बेटर आहे? मित्रा खूप जणांचा विषय काय म्हणजे कमी खर्चामध्ये आपल्याला जास्त उत्पन्न देणारे कोणती व्यवसाय त्याच्याकडे वळायला सुरुवात करा अगोदर, नंतर व्यवसाय वाढायला सुरुवात करा. जसं की मी तुला सांगतो आता हे बघ, तुला नाही का व्यवसाय सुरू करायचा एखादा, तू काय म्हणजे मला मॉल टाकायचा, किंवा कपड्याची मोठी दुकान टाकायची, त्यासाठी बजेट नाही आपल्याकडे, खूप जणांचं बजेट नसतं. त्यासाठी व्यवसायामध्ये उतरा, कमी खर्चामध्ये आपल्याला जास्त व्यवसाय देणार आहे. आपल्याला जास्त म्हणजे इन्व्हेस्ट करायची व्यवस्था नाही आहे. कोणताही धंदा करा, फक्त धंद्यामध्ये उतरा, हे माझं सांगण्याचा उद्देश असतो. तुम्ही बघू शकता पानपुरी 1000 ते 1500 रुपये कमवतात. त्यानंतर आपण कचोरीवाले पण तुम्ही बघू शकता, रगड्यावाले पण, असे भेळवाले पण हे 1000 ते 2000 रुपये पर डे रोज कमवते. फक्त मित्र माझा सांगण्याचा हेच उद्देश आहे, भाजीपाला करा, कारण की मी कमवतो म्हणून मी तुम्हाला सांगतो. आता मलाही सुरुवातीला जे का मी व्यवसाय सुरू केला होता, म्हणजे माझी दहावी झाली होती. दहावी झाल्यानंतर व्यवसाय काय करा, माझ्यावर खूप घरचं डिप्रेशन होतं, त्यामुळं घरचा एकलाच करणारा असल्यामुळं मी शिक्षणाकडे वळू नाही, कारण की मला शिक्षणामध्ये इंटरेस्टच नव्हतं. सांगायचं मुद्देच मी डायरेक्ट सांगतो, मला शिक्षणामध्ये इंटरेस्ट नव्हतं. त्याच्या अगोदर हालाकीची शेतातले कामं, कोणाचे रोजाची कामं, सो 300 ते 250 रुपये रोजानं करत जाई मी. पण दहावीच्या नंतर माझ्या मनामध्ये व्यवसाय आला, काहीतरी आपल्याला व्यवसाय करायचा. पण मी माझ्या कोणाचा तरी सल्ला घेतली, तो बोलला मला सल्लादार हा पहिली वेळेस चांगला भेटला होता. ते म्हणे चांगली गोष्ट आहे, मीही कमवतो 500 600 किंवा 1000 रुपये मलाही उरतात भाजीपाला व्यवसायामध्ये. म्हणलं मग भावा मलाही भाजीपाला व्यवसाय सुरू करायचा. ते म्हणे ठीक आहे. तर त्याच सुरुवातीला माझ्याकडे हार तराजू होती, ती घेतली घरची. त्यानंतर आपलं एक तप्पड होतं ते घेतलं. मी खर्च पहिल्या वेळेस काहीच नाही केला. त्यानंतर आपलं सोयाबीनवरचं तप्पड काढलं, नेलं, वरती टाकलं, मस्त दुकान लावली. त्यावेळेस मला फर्स्ट टाईम म्हणजे 5 वर्ष अगोदर मला उरले ते 400 रुपये. त्याचे भाजीपाला विकून म्हणजे स्वतःचं प्रॉफिट झालं होतं मला 400 रुपये. त्यावेळेस मी इतका खुश झालो होतो, 400 रुपये उरले होते तर माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट होती 400 रुपये उरणे, कारण की पहिल्या वेळेस जाऊन मला अनुभव नसतानाही मी भाजीपाला विकून मला 400 रुपये उरले होते, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. मी घरी आलो, आईला सांगितलं, आईही खुश झाली, चांगली गोष्ट. मला त्या म्हणजे ज्यावेळेस तिथं 400 उरले, माझे घरचेही चांगले होते, मला प्रेरणादायक दिली, चल बाबा कर काहीतरी, काही विषय नाही. पण मम्मी कुठेतरी नाराज झाली होती, कारण की मम्मीला वाटत होतं कुठेतरी मी आपल्या मुलाने शिका सवरा. पण मित्रा मला शिकण्याकडे इंटरेस्ट नव्हता, त्यामुळे मी व्यवसायामध्ये उतरलो. पण आज मित्रा तुला सांगतो, मी गर्वानं सांगू शकतो, मी पर डे 1000 ते 2000 रुपये कमवतो, म्हणजे 40 ते 45 हजार रुपये महिना मी सध्याला कमवू लागलो. मला चांगली गोष्ट आहे. फक्त मित्रा तूही कमवू शकतो. जे लोक सध्याच्या कोणातरी हाताखाली आहे, खूप ज्यांची हालाकीची परिस्थिती म्हणजे एक नाजूक परिस्थिती आहे, त्यांना सुधारायची आहे, तर मित्रा तू कोणाच्या हाताखाली काम करून तुझी परिस्थिती सुधरू शकत नाही. त्यासाठी तुला छोटा का व्यवसाय करावा लागेल. असं नाही की एकदमच मोठा टर्निंग पॉईंट तू मग तुझ्या लाईफमध्ये घे किंवा काही कर. छोटा व्यवसाय बसून तू मोठा व्यवसाय बनण्याचा सुरुवात कर, माझं हे सांगणं असतं. फक्त मित्रा नोकरी जी असते का, नोकरी तू काय महिन्याला 15,000 रुपये ते 20,000 रुपये सांगायला खूप मोठी गोष्ट वाटते, म्हणजे 20,000 पेमेंट आहे मित्रा, असे सांगायला खूप चांगली वाटते. पण मित्रा व्यवसायामध्ये तू 1,500 ते 2,000 रुपये कमवले, 1,500 रुपये रोज कमवले तर 45,000 रुपये महिना कमवतो. आणि व्यवसायाची काय गोष्ट खासियत असते मित्रा, व्यवसाय तू गेला सकाळी, तुझं जे पेट्रोल असतं किंवा तुझं नाश्ता असतो किंवा तुझं जेवाचं भाडं असतं ते मायनस करून तुला 1000 ते 1,500 रुपये उरतात. म्हणजे तू 45,000 महिना 45च पडेल. आणि तुझं नोकरीचं कसं असतं, तुला 20,000 पेमेंट आहे, 20,000 पेमेंटमधून तुझं काय असतं, पेट्रोलचे 100 करते 3000, त्यानंतर काहीतरी आपले नंतर नाश्त्याचे कटतात, असे तुला 5-10 हजार, 5-1 हजार रुपये तुझे तिथंच रूम भाडं तिथंच कटून जातं. मग तुझे पेमेंट हातात किती पडू लागले? 20 असली तर 12-13 पडू लागली. पण व्यवसायामध्ये तसं नाही. व्यवसायामध्ये आपले कटून काटून म्हणजे दीड तर दीडच पडन. आपली ही व्यवसायाची खासियत आहे. ही मित्रा ही लक्षात घे. ज्यांना ही लक्षात घेतली तो व्यवसायामध्ये टिकला. व्यवसायामध्ये गोडवा असणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे. गिऱ्हाईकाला व्यवस्थित आपल्याकडे अट्रॅक्शन करणं ही पण मोठी एक गोष्ट आहे. मित्रा, पहिल्या वेळेस तू काय असतं तुला, हो पहिल्या वेळेस असं नाही म्हणत मी डायरेक्टली घाटा येईल. पहिल्या वेळेस तुला संघर्ष करावा लागेल थोडाफार, लॉसमध्ये नाही जाणार, पण तुझा जे माल उरण तो उद्या सेल करावा लागेल, तुला प्रॉफिट 100% भाजीपाल्यामध्ये होणार. हा माझा एक अनुभव आहे. त्यामुळे भाजीपाल्यामुळे उतरा, हा माझा एक सगळ्याला सल्ला असतो, तुम्हीही करा. कारण की मी जे हालाकीची परिस्थिती काढलेली ते तुम्ही जे कोणी सध्याला काढत असेल ते मी काढू नका. आणि जे सध्याला मित्रा जे शेतकरी आपले ते काय माहिती का, खूप म्हणजे हालाकीची परिस्थिती झाली शेतकऱ्याची. तुम्ही बघू शकता कोणत्याच गोष्टीला भाव नाही. सोयाबीन घेताना 5 ते 7 हजार रुपये आपल्याला यांना घ्यावं लागते, किलोना घ्यावं लागते बी टाकायला. आणि त्यानंतर विकायला आपल्याला भाव भेटतो का नाही भेटत, लॉसमध्ये येतो. ही खूप मोठी सध्याला गरज झाली मित्रा. आणि मित्रा त्यासाठी आपला घरचा जर तो भाजीपाला केला तीही चांगली गोष्ट आहे. खूप जण घरचे भाजीपाला करतात व विकतात, त्यांनाही मस्त प्रॉफिट होतो. त्यानंतर घरचे जे भाजीपाला करतात आणि मार्केटमध्ये विकतात, कधी भाव भेटतो कधी भेटत नाही. तू जर घरची शेती असेल, घरी भाजीपाला व्यवस्थित अगोदर लाव. लावल्याच्या नंतर तू जर भाजीपाला व्यवस्थित लावला, थोडं थोडं का आपला घरचाच भाजीपाला विकला, त्यानंतर तुला प्रेरणादायक भेटती व नंतर खरेदी करून तू विकू शकतो. तर आशा करतो मित्रा तुला व्हिडिओ आवडला असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुला जर आणखीन भाजीपाल्याचे माझे व्हिडिओ बघायचे असेल तर मी याच्यावरती टाकलेले यूट्यूब चॅनलवरती कशाप्रमाणे दुकान लावावं लागते, कशाप्रमाणे माहिती, सर्व विषय माहिती भेटेल. फक्त धन्यवाद.